Ambernath पोलिसांनी शहरात गुटखा विक्री करणाऱ्या एका आरोपीला रंगेहात पकडले आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार सहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस वाजता Ambernath पश्चिम येथील डीमार्ट समोर केबी रोडवर सापळा रचण्यात आला. या सापळ्यात एजाज रियाज शेख याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल पान मसाला आणि व्ही वन तंबाखू असा एकूण पाच लाख बत्तीस हजार चारशे चार रुपये किमतीचा गुटखा विक्रीकरता वाहतूक करताना रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी एजाज शेख याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यावर भारतीय दंड संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस आणि अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा कलम सव्वीस दोन आय, सव्वीस दोन I V, सत्तावीस तीन डी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
दिनांक सहा दहा चोवीस रोजी आमच्या Ambernath पोलीस ठाण्याचे गोपनीयचे पोलीस हवालदार चव्हाण यांना संध्याकाळी साडेसहा वाजता एक फोन आला की एक संशयास्पद थ्री थ्री व्हीलर टेम्पो निळ्या रंगाचा याच्यामध्ये काही संशयास्पद माल जात आहे. त्या अनुषंगाने आमचे गोपनीयचे पोलीस हवालदार चव्हाण व बीट मार्शल आमचे जे दोन होते साळवे आणि मनाळ हे त्या ठिकाणी गेले आणि त्या टेम्पोचा चालक होता ती टेम्पो बाजूला घेऊन परत आमचे पोलीस स्टेशनचे P S I Manish Waghmare असे पथक यांनी त्या टेम्पोची तपासणी केली असता त्याच्यामध्ये प्रथम दर्शनी गुटख्याचा माल असल्याचे कळले. तर सदरबाबत टेम्पोचा जो चालक आहे एजाज रियाज शेख याला सदर बाबत विचारणा केली असता त्यांनी काय उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे हा जो गुटखा आहे हा प्रतिबंधित आहे. त्यामुळे आम्ही आमचे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस, दोनशे चौदा व अन्न सुरक्षा मानदे कायदा दोन हजार सहा सव्वीस सत्तावीसचे सबसेक्शन आहे, त्या अनुषंगाने कारवाई केली व सदरचा टेम्पो, गुटखा व टेम्पो चालक एजाज रियाज शेख याला त्यामध्ये अटक केली. टोटल आपल्याकडे त्या गुटख्याची किंमत ही साधारण पाच ते सहा लाखाच्या दरम्यान आहे. पाच लाख बत्तीस हजार या रकमेचा गुटखा आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये हा एजाज रियाज शेखला आपण मान्य कोर्टाकडे हजर केला आहे. त्याची तो गुटखा कुठून आणला, कुठे बनवला याची चौकशी चालू आहे. आपले डी बीचे स्टाफ त्या त्याचा तपास करतो आहे, वाघमारे साहेब तपास करतायत आणि त्या आरोपीला आपण अकरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये घेतलेलं आहे. नाही, अद्यापर्यंत त्याची आरोपीची पार्श्वभूमी आपल्या काय मिळून आली नाही, तरी आपण आपले इतर पोर्टलवर बघून त्याची चौकशी करत आहोत आपण.